अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या महाराष्ट्र समाचार न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. नमस्कार, महाराष्ट्र समाचार न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. उदबिल्ल्याच्या हल्ल्यात तरुण गंभीरपिशोर. कन्नड तालुक्यातील पिंपरखेड येथील उदबिल्ला या प्राण्याने बुधवारी रात्री झोपेत असलेल्या तरुणावर हल्ला करून दोन्ही पाय, दोन्ही हातासह कान या ठिकाणी चावे घेत तरुणाला गंभीर जखमी केले. तरुणाने आरडाओरड केल्याने बाजूला राहत असलेल्या त्याच्या भावाने धाव घेतली व उदबिल्ल्याला बाजूला केले. गंभीर जखमी तरुणाला पिशोर ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. हा तरुण मोलमजुरी उदरनिर्वाह करतो. प्राण्याने हल्ला केल्याने तो गंभीर जखमी झालेल्या तरुणास बरे होण्यास बराच कालावधी लागणार आहे. सिल्लोड वन विभागाच्या वनपाल राऊफ पटेल व पिशोरचे वनरक्षक बाळासाहेब चव्हाण व कर्मचारी यांनी ग्रामीण रुग्णालयात जाऊन गणेश हांडे यांची भेट घेत त्यांना दिलासा दिलाय. वन विभागाकडून आपल्याला लवकरात लवकर आर्थिक मदत दिली जाईल. पटेल यांनी शेतकऱ्यांना आवाहन केले की रात्री रानात झोपते वेळेस शेकोटी पेटवावी, त्यामुळे वन्य प्राण्यापासून आपल्याला संरक्षण मिळेल.
पर बांध लेंगे मत किसकी है?
देखिए, बहुत लम जाता हो.
हो.
वहाँ से तो यहाँ तक लमता हो, मरे आदमी चलाता हो.
ये क्यों?
ये हो.
<laughs> बांधलं कोणाचं लई?
वो देख करवाना है इसको.
हाँ.
मुंह भी कितना फाड़ा हुआ है उसने. इस पे डालना नहीं रहा ग्रुप ग्रुप से नहीं.
पकड़.
पकड़ सरकरी हो.
पकड़ इसको.
ये ना मरे आदमी निकालता हुआ नीचे.